नमस्कार, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मुळात राज्यात नव्या सरकारची स्थापना झाली, मंत्रिमंडळही आलं, मंत्रिमंडळाचे खाते वाटप काही होत नाही अशा स्वरूपाचं चित्र निर्माण झालं आणि त्याचबरोबर अनेक राजकीय पक्षांमध्ये धुसफूसही पाहायला मिळाली. या पार्श्वभूमीवर मुळात कोणतं खातं कोणाकडे येणार, कशा स्वरूपाचं कामकाज येत्या काळात चालणार, मुळात जी मलईदार खाती आहेत ती मिळणार की नाहीत, अशा स्वरूपाचे अनेक प्रश्न तयार झाले आहेत. याच प्रश्नांमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची मुख्यतः काय भूमिका असेल हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे, कारण छगन भुजबळही काहीसे नाराज आहेत आणि याच विषयावर चर्चा करण्यासाठी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते, इतकंच नाही राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष स्वतः Sunil Tatkare जी आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की अखेरीस या प्रश्नांची उत्तरं ती काय. तटकरे साहेब, खूप खूप स्वागत साम टीव्हीमध्ये आपलं.
नमस्कार, धन्यवाद.
तटकरे साहेब, गेल्या काळामध्ये तुम्ही जी भूमिका घेतली भाजपबरोबर जाण्याची ती यशस्वी होताना पाहायला मिळाली, मोठं यश मिळालं आणि मंत्रिपदही तशी चांगली मिळाली आहेत. पण कोणती मंत्रिपदं मिळणार यावर मात्र प्रश्न आहे. ती चांगली मंत्रिपदं मिळणार की काय कॉम्प्रोमाइज करावं लागणार?
एक असं आहे की आपण सारखं मलईदार मलईदार असं जे काय म्हणतो किंवा वर्तमानपत्रात सुद्धा टीका टिप्पणी होते, स्वाभाविक आहे.
हो.
मंत्रिमंडळाच्या विस्ताराला उशीर झाला, खातेवाटपाला उशीर झाला, पण एक नक्की आहे की राज्य म्हणून महायुतीच्या सरकारला जे प्रचंड अभूतपूर्व असं पाठबळ महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवलं आहे, आमच्या सर्वांची ती जबाबदारी आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथराव शिंदे, आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने पुढच्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राला प्रगतीपथावरती नेणं, देशातील एक विकसित राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख आहेच. मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे, देशाची आर्थिक राजधानी ओळखली जाते. अशा वेळेला जागतिक मुंबईचं स्थान उंचावण्यासाठी महाराष्ट्राच्या सरकारने काही रोडमॅप आखणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा वेळेला खातं वाटप आपण जे निलेशजी म्हणाला ते वस्तुस्थिती खरी आहे की ते आवश्यकच आहे. मला असं वाटतं की आज किंवा उद्यापर्यंत या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी होईल. शेवटी केंद्रीय नेतृत्वाच्या माध्यमातून या संदर्भातला जो निर्णय असेल तो भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाचे मंत्री, शिवसेना, शिवसेनेचे मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री, त्यांची प्रत्येकाच्या वरती जी काही जबाबदारी द्यायची असेल तो निर्णय पक्ष प्रत्येक पक्षाचा पक्षप्रमुख त्या ठिकाणी निश्चितपणाने घेईल.
नाही, पण मग इतका वेळ का लागतोय मंत्रिमंडळाच्या वाटपाला? कारण तुम्ही झटकेपटक सरकार स्थापन होणं अपेक्षित होतं, ते झालं नाही, त्याला वेळ लागला, मग मंत्रिमंडळ स्थापन व्हायला वेळ लागला, मग आता मंत्रिमंडळ वाटपाला वेळ लागतोय. यातून एक चुकीचा संदेश जातो असं नाही वाटत तुम्हाला?
नाही, एक असं आहे की विलंब झाला ही वस्तुस्थिती काय नाकारत नाही. आता हे सरकार अतिशय भक्कम सरकार आहे. पुढच्या पाच वर्षाचा रोडमॅप करून ज्या वेळेला आम्हाला महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती सर्वदूर भागात सर्वच प्रश्न सर्व क्षेत्रांतील महिला भगिनींचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे असतील, बेरोजगारांची समस्या असेल, इतर काही नवीन क्षेत्रामधली उपलब्धी असेल, पायाभूत सुविधामध्ये करायची प्रगती असेल, रेल्वेचं जाळं उभं करायचं असेल, या सगळ्या गोष्टी एका बाजूला आहेत. पण त्याचबरोबर ती सरकार स्थापन होऊन गती देणं हे निश्चितच तेवढं कर्तव्य आहे. थोडासा विलंब झाला ही वस्तुस्थिती काही मी नाकारत नाही, पण त्याच्यावरती सुद्धा एक दोन दिवसामध्ये निर्णय होऊन अतिशय गतीने सुरू झालेलं काम पाहायला मिळेल. आज सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, एकनाथराव आहेत, त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम सुरू केलेलंच आहे. मंत्रिमंडळ आज आहे, स्थापन झालेलं आहे. पहिल्यांदाच जवळपास बेचाळीस जण मंत्रिमंडळामध्ये आहेत, मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री धरून. ठीक आहे, ते बिनखात्याचे या क्षणापर्यंत आहेत हे काय मी सत्य नाकारत नाही, पण त्याच्यातूनच एक उद्याचा भक्कमपणा कसा येईल या आश्वासक पद्धतीने आज त्या ठिकाणी थोडंसं काम चाललंय.
अगदी अगदी. चला, तुम्ही पाया उभारतायत असं म्हणूयात आणि पाया उभारायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे हा पाया उभारला जाईल आणि त्यातून maharashtra प्रगतीपथावर जाईल अशी अपेक्षा करूयात. पण या परिस्थितीमध्ये पक्ष
भक्कम पाया उभारायला थोडासा वेळ लागू शकतो.
अगदी अगदी खरंय, पण ते पक्षांतर्गत जे खिळखिळेपण आलंय नेत्या नेत्यांमधलं, सांधे तुटतायत नेत्यांमधले, अशी चित्र तयार होत आहे सध्या. तर काय म्हणे तुमचे छगन भुजबळ वरिष्ठ नेते अत्यंत आक्रमक होऊन अधिवेशन सोडता, नाशिकला येतात, अगदी तुमच्या ज्येष्ठ राष्ट्रीय नेतृत्वापर्यंत अदवा तदवा बोलतात, काय भूमिका असेल तुमची?
एक असं आहे की भुजबळ साहेबांचं महाराष्ट्रातलं राजकारणातलं स्थान गेल्या अनेक वर्षाचं त्यांनी प्रचंड परिश्रमातून केलेलं आहे.
अगदी
एक ओबीसीची चळवळ त्यांनी राज्यभरामध्ये निश्चितपणाने उभी केली, परंतु पक्षाने काय निर्णय घेतला स्वाभाविक त्याच्याबद्दलचं दुःख, त्याच्याबद्दलचा काही भावना त्यांच्या तीव्रतेच्या असू शकतात. काल त्यांनी त्या मांडल्यात. त्याच्या अगोदर समीर भुजबळ असेल, पंकज भुजबळ असेल यांच्याशी मी चर्चा केली. काही प्रस्ताव त्यांच्याकडे आमच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाईंनी सुद्धा ठेवला होता, त्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांची काय भूमिका होती. परंतु मला असं वाटतं की याच्यावरती सुद्धा योग्य तो पडदा हा निश्चितपणाने पुढच्या काही दिवसामध्ये पडेल. एक बाब मात्र मी काल स्पष्ट केली, आताही करू इच्छितो आहे की या सगळ्या तीव्र भावनेच्या माध्यमातून जे काही काही कार्यकर्त्यांच्याकडून ज्या पद्धतीने आंदोलनाच्या बाबतीमध्ये एक चुकीची पद्धत अवलंबली गेली त्या बाबतीमध्ये मात्र पक्षाचे कार्यकर्ते असतील तर त्यांच्यावरती कठोर कार्य करणं अभिप्रेत आहेच. पण मला विश्वास आहे की या संबंध निर्माण झालेल्या या थोडासा पेच प्रसंग म्हणा किंवा थोडासा काही हे असेल त्याच्यावरती मार्ग नक्कीच निघेल.
हम्म. पण यामध्ये सांगितलं जात आहे की स्थानिक जी तुमची राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यकर्ते मंडळी आमदार आहेत त्यांच्याकडून नाराजी होती, छगन भुजबळांना मंत्री करू नका अशा स्वरूपाचा एक त्यांच्याकडूनचा निरोप होता किंवा त्यांचं म्हणणं होतं, ते पक्षाने ऐकून घेतलं म्हणून त्यांना दिलं गेलं नाही, असा एक युक्तिवाद आहे. दुसरीकडे असं आहे की ओबीसीच्या माध्यमातून त्यांनी जी मराठा विरोधी मतं मांडली त्यामुळे भुजबळांना मंत्रिपद मिळालं नाही. काय सत्य आहे का म्हणून भुजबळांना बाजूला ठेवून का ते सत्तरी पार आहेत, आता त्यांनी थांबावं, हा आता भाकरी उलथवण्याची वेळ झाली, असं काही कारण आहे? काय कारण आहे यामागचं?
नाही, तुम्ही जे पहिले दोन म्हणालात त्याच्यामध्ये काही तथ्य नाही की स्थानिक नाशिक जिल्ह्यातल्या काही आमदारांनी काय भूमिका मांडली किंवा मधल्या कालावधीमध्ये जे काही <clears throat> आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे काही एकंदरीत महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे प्रश्न उपस्थित झाले या साऱ्याचा परिणामाची परिणती ती आहे, हे बिलकुल काय खरं नाही. कारण गेल्या पाच सहा वेळेला ज्या वेळेला राज्यसभेच्या निवडीचा प्रश्न आला त्याचा उल्लेख काल भुजबळ साहेबांनी सुद्धा त्यांच्या मनोगत व्यक्त करत असताना सांगितला की राज्यसभेवरती जाण्याची त्यांनी इच्छा जरूर प्रकट केलेली होती, परंतु त्यावेळेला ते शक्य होऊ शकत नव्हतं, कारण विधानसभेची निवडणूक ही राज्यातली सुद्धा तितकीच महत्त्वाची होती. लोकसभेच्या निवडणुकीच्या एकंदरीत अपयशाच्या नंतर ही निवडणूक सगळ्याच राजकीय पक्षांच्या, विशेष करून महायुतीच्या राजकीय पक्षांच्या महाराष्ट्रातल्या राजकीय अस्तित्वातली निवडणूक होती. अशा वेळेला आम्ही अधिक लक्ष त्याच्यावरती केंद्रित केलेलं होतं आणि म्हणूनच आज आता असं मला वाटतं की त्यांच्या ज्येष्ठत्वाचा अधिक फायदा हा दिल्ली स्तरावरती त्या ठिकाणी होऊ शकतो. त्या संदर्भात त्यांची मतं वेगवेगळी कदाचित असू शकतील, पण ज्यावेळेला एकत्रितपणाने आम्ही बसू, भुजबळ साहेब असतील, राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, प्रफुल्लभाई आहेत, आम्ही ज्यावेळेला बसू म्हणजे मी स्वतः, त्यावेळेला या संदर्भामध्ये आम्ही चर्चा नक्कीच करू.
अगदी. पण भुजबळ काही वर्ष जेलमध्ये राहिले, त्यांनी काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजप विरोधी मोठी अशी भूमिका घेतली आणि त्यानंतर ते अडचणीत आले ईडीच्या माध्यमातून. आत्ताही त्यांच्या काही कोर्ट केसेस सुरू आहेत आणि या परिस्थितीत त्यांना दीड दोन वर्ष जेलमध्ये राहावं लागलं. इतकंच नाही तर नवाब मलिकांसारखा नेता जो तुमच्याबरोबर आहे, त्यांची मुलगी आमदार झाली आहे, त्यांनाही जेलमध्ये राहावं लागलं होतं. आणि मग अशा नेत्यांना थोडं निर्णय प्रक्रियेतून दूर ठेवणं अशा स्वरूपाचा काही राष्ट्र म्हणजे भाजपचा दबाव होता का राष्ट्रवादीवर?
नाही नाही भारतीय जनता पक्षाने या संदर्भामध्ये कुठलाही दबाव टाकला नाही. कारण आपण जर काय पाहू शकतात की सत्तेमध्ये सहभागी होण्याचा किंवा एन डी एमध्ये सहभागी होण्याचा निर्णय ज्यावेळेला आम्ही घेतला त्याला भुजबळ साहेब या मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी होतेच. त्यांनी प्रभावीपणे त्या ठिकाणी अन्न नागरी पुरवठा खात्याचं काम केलं आहे. आता नवाब मलिक त्यांना प्रकृतीच्या कारणावरती सर्वोच्च न्यायालयाने जामीन दिलेला आहे. अशा वेळेला त्यांच्या सहभागाच्याबद्दल न्यायालयीन मर्यादा आहेत, पण तरीसुद्धा सना मलिक यांना आम्ही उमेदवारी दिली. दस्तूर खुद्द नवाब मलिक यांना सुद्धा दुसऱ्या मतदारसंघातून आम्ही मानखुर्द मतदारसंघातून सुद्धा उमेदवारी त्या ठिकाणी दिली. भारतीय जनता पक्षाने काय कुठे हरकत घेतली असं कुठे नाही आहे.
पण मग आता ठीक आहे, भुजबळांसंदर्भातलं झालं, तर अशा स्वरूपाचा कोणताही भाग किंवा म्हणजे नावावर डाग आहे, भ्रष्टाचाराचा आरोप आहे, जेलमध्ये गेलेत, अशा स्वरूपाचं कोणताही डाग नसलेला नेता म्हणजे दिलीप वळसे पाटील होते. दिलीप वळसे पाटलांना का म्हणून तुम्ही मंत्रिमंडळातून दूर ठेवला हा प्रश्न सगळ्यांसमोर आला. कारण ज्येष्ठ नेते आहेत, पवार साहेबांबरोबर जवळून काम केलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना दूर ठेवणं याचं उत्तर काय मिळताना पाहायला मिळालं नाही.
एक असं आहे की त्यांच्या ज्येष्ठत्वाचा आदर आम्हाला सर्वांना नक्की त्या ठिकाणी आहे, पण शेवटी नवीन नेतृत्व ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये तयार करायचं असतं, आता आम्हाला सहभागामधल्या मंत्र्यांची संख्या मर्यादित आहे, नऊ अधिक एक.
हो,
अशा वेळेला नवीन चेहरे जर का आणले तर त्याचाही उपयोग पक्षाच्या बांधणीसाठी होतो. दिलीपरावांचा प्रदीर्घ अनुभव विधिमंडळ कामकाजाचा, मंत्रिपदाचा, विधानसभेचा अध्यक्ष म्हणून या कामकाजाचा, संघटन कौशल्याचा उद्याच्या कालावधीमध्ये आम्ही नक्कीच अशा पद्धतीने उपयोग करून घेऊ की महाराष्ट्रामध्ये आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रभावीपणाची भूमिका राहिलेली पाहायला मिळेल.
तो एक चर्चा आहे, त्यांना तुम्ही
सहकार चळवळीमधलं त्यांचं ज्ञान अतिशय मोठं आहे. राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे.
नाही पण मधल्या काळात चर्चा ही होती की तुम्ही त्यांना राज्यपाल बनवणार आहात म्हणून, असं काही आहे की राज्यपाल बनवायचं दिलीप वळसे पाटलांना? अशा स्वरूपात तुम्हाला काय राज्यपाल पदाचा कोटा मिळालाय केंद्रातून? किती राज्यपालांची पदं मिळणार?
नाही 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 हे नाही नाही हे सगळं तथ्यही नाही. या संदर्भात कधी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाची आमची चर्चा कधी झालेली नाही.
ठीक आहे, आता हा पक्षांतर्गत विषय झाला. आता आपण तुमच्या जवळचा, तुमचा भावंड म्हणून ज्याला बघितलं जातं, जरी सध्या ते तुमच्याबरोबर नसले तरी शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस मधल्या काळामध्ये तुम्ही सर्व नेते शरद पवार साहेबांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्या भेटीला गेलात, एक चांगली चर्चा झाली, त्यातून एक उत्तम असं चित्र तयार झालं, कुटुंब म्हणून आम्ही एकत्र आहोत अशा स्वरूपाचं निश्चितपणे चित्र तयार होताना पाहायला मिळालं. मात्र त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका थोडीशी भाजपबद्दलची मवाळ होताना पाहायला मिळाली, उघडपणे भाजप विरोधी किंवा सरकार विरोधी. काय कारण आहे, काय गोळी दिली तुम्ही त्यांना?
<laughs> उत्तम कयास मांडण्यामध्ये तुम्ही खूप तुमचा उल्लेख नक्कीच करावा लागेल. यामध्ये शेवटी असं आहे की पवार साहेबांचा सहा दशकाच्या देशाच्या राजकारणातला प्रदीर्घ अनुभव आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या संदर्भात काही जवळीक निर्माण झाली वगैरे असा जो काय तर्क किंवा कयास आपण या ठिकाणी मांडलात त्या संदर्भातलं उत्तर साहेबांच्याच पक्षातलं कोणी प्रमुख त्या ठिकाणी देऊ शकेल. आता जयंतरावच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर जयंतरावचं पोटातलं पाणी कधी हलत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या मनात काय ते कधी कोणाला कळू शकत नाही. त्याच्यामुळे ते नागपूरला आहेत, कुठल्या आंदोलनामध्ये सहभागी झाले नाहीत असं मी वाहिन्यांच्या बातम्यावरनं पाहिलं. माझी त्यांची काय भेट त्या ठिकाणी झाली नाही आणि भेट झाली म्हणजे ते काय सगळं पोटातलं पाणी हलवतील अशातली काय सुतराम शक्यता नाही. त्याच्यामुळे त्याच्याबद्दलचं अधिक प्रकाश तेच त्या ठिकाणी चालू शकतात.
तुम्ही एक जागा रिकामी ठेवली म्हणे मंत्रिमंडळातली त्यांच्यासाठी,
नाही, आमच्या वाट्याला जेवढ्या जागा आल्यात तेवढ्या शंभर टक्के जागा आम्ही भरलेल्या आहेत. नऊ कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री.
म्हणजे अधिकची, कारण तुमचेच प्रवक्ते असं म्हटले की एक जागा आम्ही जे म्हणतात की योग्य वेळ आल्यावर योग्य निर्णय घेऊ त्यांच्यासाठी रिकामी ठेवली आहे म्हणून, आणि अजितदादांना जयंत पाटलांनी तसं उत्तर दिलं होतं विधिमंडळात, त्यामुळे काय लोकही म्हणतायत की असं होऊ शकतं येत्या काळात म्हणून.
नाही, कारण आमची संख्या जी ठरलेली आहे ती संख्या आम्ही पूर्णपणाने सर्व सहकाऱ्यांना त्या ठिकाणी नेमून पूर्णपणाने भरलेली आहे. आमचे काही एखाद्या प्रवक्त्यांना थोडंसं अधिक बोलण्याची सवय आहे, त्यांना मी एकदा ताकीद दिलेली आहे, त्यामुळे त्यांच्या बोलण्यावरती काय फारसं जाऊ नका.
पण मग दोन राष्ट्रवादी काँग्रेस भाजप बरोबर असतील असं म्हणायचं का?
नाही नाही, हा शेवटी असं आहे की आम्ही दीड वर्षापूर्वी भूमिका घेतली किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गेल्या पंचवीस वर्षाच्या प्रवासात जेव्हा जेव्हा एन डी ए बरोबर जाण्याचा विचार पक्षामध्ये प्रकर्षाने आला, काही पावलंसुद्धा पुढे त्या ठिकाणी टाकली गेली, परंतु शेवटच्या क्षणाला त्याच्यामध्ये अपेक्षित असलेलं घडलं नाही. मी अनेक वेळेला आपल्यामार्फतच महाराष्ट्रातल्या जनतेसमोर ठेवलेलं आहे, कारण आम्ही निर्णय घेतल्याच्या नंतर या निर्णयावरती प्रचंड पैकी टीका टिप्पणीसुद्धा झाली.
अगदी
म्हणून सविस्तरपणाने गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्याच्या बाबतीमध्ये कुठे केव्हा कशा पद्धतीची चर्चा झाली हे मी आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं.
अगदी.
परंतु आज आपण जे म्हणतात की तो निर्णय हा सर्वस्वी आदरणीय पवार साहेब किंवा त्यांचे सहकारी त्या ठिकाणी घेऊ शकतील.
अगदी काल पवार साहेबांची आणि पंतप्रधानांची झालेली भेट आणि त्याचं जे काही चित्र समोर येताना पाहायला मिळालं, त्यानिमित्तानं राजकीय चर्चा जी तापताना पाहायला मिळाली, अनेक संकेत म्हणजे राजकारणामध्ये अशा स्वरूपाचे संकेत हे सातत्यानं मिळत असतात. आता त्या संकेतांचं रूपांतर प्रत्यक्षात कधी होतं याकडे सगळ्यांची वाट जी आहे ते प्रत्येकांना बघायची असतं, कारण अनेकदा जसं दिसतं तसं नसतं, त्यामुळे राजकारणात जे घडतं ते असं थेटपणे सांगता येत नाही. तर ज्यावेळेला ते प्रत्यक्षात येईल त्यावेळेला बघूयात. पण तटकरे साहेब, या परिस्थितीमध्ये कारण ज्या निकालांचे परिणाम बघायला मिळाले, ज्या स्वरूपाच्या जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळताना पाहायला मिळाल्या, एक बलवान पक्ष म्हणून आणि नव्या नेतृत्वाचं म्हणजे अजितदादांसारख्या नेतृत्वानं स्वतःचं नेतृत्व सिद्ध केलं, तुम्ही प्रदेशाध्यक्ष म्हणून या ठिकाणी तुमचं नेतृत्व सिद्ध केलं, येत्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा स्वतःला वाढवण्यासाठीचा म्हणून, कारण तुम्ही दोन पक्षांबरोबर युतीत आहात आणि अशा परिस्थितीत तुम्हाला मर्यादा असतील स्वतःच्या वाढीच्या, तर त्यासाठी तुम्ही काय कराल?
नाही, त्यासाठी आता आम्ही एक रोडमॅप तयार करतो आहोत. मी स्वतःच माझं लोकसभेचं उद्याचं अधिवेशन संपल्यावर पुढच्या आठ दहा दिवसामध्ये एक पुढच्या पहिल्या तीन महिन्याचं, मग पुढच्या कालावधीचं, असं वेगवेगळ्या पैचं प्रदीर्घ पैचं एक रोडमॅप तयार करणार आहे. तो मी आदरणीय अजितदादा प्रफुल्लभाई पक्षाचं जे आमचं संसदीय मंडळ आहे याच्यापुढे ठेवीन आणि त्याच्यामध्ये प्रत्येक स्टेप वाईज आम्ही कसं पुढे जायचं, कारण आम्हाला आता संघटना ही मजबूत करावी लागेल. आपण म्हणतोय ते खरं आहे की राज्याच्या सत्तेमध्ये आम्ही तीन पक्ष त्या ठिकाणी आहोत. प्रत्येक राजकीय पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा, मजबूत करण्याचा, तळागाळापर्यंत रुजू करण्याचा अधिकार नक्की त्या ठिकाणी आहे. पण ते काम आम्ही महायुतीच्या एकतेला जराही कुठे तडा जाणार नाही या पद्धतीने जाण्याचा नक्कीच प्रयत्न करू. पण ते करत असतानाच बूथ निहाय संघटन मजबूत करणं, राज्याच्या सहाही प्रादेशिक विभागात प्रत्येक जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने पक्षाला मजबूती देता येईल हा आमचा प्रयत्न नक्की त्या ठिकाणी राहील. आणि कारण आता पुढची पाच वर्षे ही निश्चिंत आहेत, कारण ते आहेत, ठाम आहेत, त्याच्यामुळे आता राजकीय अस्थिरता नाही. अशा राजकीय अस्थिरता नसलेल्या स्थितीमध्ये पक्ष वाढवणं हे एक आव्हान आहे.
अगदी.
जेवढं काम आम्हाला नव्याण्णव ते दोन हजार चौदा या कारकिर्दीमध्ये करता आलं असतं, कारण त्यावेळेला आम्ही सत्तेमध्ये होतो, पण कळत न कळत तेवढंच होऊ शकलं नाही. आता ती संधी आलेली आहे. मी स्वतः संघटनेला आलेले कार्यकर्ता आहे, कारण बरोबर ती एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली तालुका काँग्रेसचा सरचिटणीस म्हणून माझी कामाची सुरुवात झाली. तालुका काँग्रेसचा अध्यक्ष होतो, दीर्घकाळ युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो.
अगदी.
तर मी संघटना बांधणी तळागाळापर्यंत काय असते आणि राज्य सरकारच्याकडून कार्यकर्त्याच्या अपेक्षा काय असतात या भूमिकेतूनच मी स्वतः गेलेलो असल्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये संघटना उभी करणं, मजबूत करणं, मग विशेष करून पेरेंट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, महिलांचं संघटन असेल, आता आपण बघतो की पन्नास टक्के महिलांना आरक्षण आहे, तेहतीस टक्के पुढच्या निवडणुकीमध्ये विधानसभा लोकसभेमध्ये त्या ठिकाणी येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, युवक आहेत, नवीन नेतृत्व घडायचं आहे. या सगळ्या प्रक्रियेला आता आम्हाला वेग द्यायचा आहे आणि म्हणूनच हा सगळा रोडमॅप तयार झाल्यावर जानेवारीमध्येच मी एक राज्यव्यापी अधिवेशन दोन दिवसाचं ठरवणार आहे, ज्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीची चर्चा होईल, कार्यकर्त्यांचं, प्रमुख सहकाऱ्यांचं मनोगतसुद्धा ऐकून घेतलं जाईल आणि त्याच्या आधारित जो कार्यक्रम होईल त्याच्या कार्यक्रमाच्या आधारित पक्षाचं संघटन मजबूत करण्याचं काम नक्की झालेलं आपल्याला पाहायला मिळेल.
अगदी तटकरे साहेब, ज्या स्वरूपामध्ये तुम्ही आखणी करताय त्यावरून निश्चित आहे की राष्ट्रवादी काँग्रेस राज्याचा एक प्रमुख प्रादेशिक पक्ष म्हणून, कारण या काळामध्ये प्रादेशिक पक्ष हे संकुचित होत आहेत की काय असं चित्र तयार होत आहे, त्यामुळे निश्चितपणे पक्ष म्हणून तुम्हाला काम करावं लागेल. थोडं राज्याकडून राष्ट्रीय पातळीवर येतो. तटकरे साहेब, तुम्हाला केंद्रात मंत्रिपद मिळणार आहे असं सांगतायत. तटकरे साहेब लवकरच केंद्रात मंत्री होतील, एक मंत्रिपद केंद्रातलं मिळालंय, राष्ट्रवादीच्या कोट्यात आहे, तर म्हणजे आमच्या शुभेच्छा आहे, आम्हाला आनंदच आहे, पण तसं काय झालंय?
तुमच्या शुभेच्छाबद्दल आभार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये भारतीय जनता पक्षाने मोठ्या मनाने त्यावेळेला राज्यमंत्रीपद स्वतंत्र कार्यभार असं त्यावेळेला देऊ केलेलं होतं. मी स्वतः प्रदेशाध्यक्ष त्यावेळेला आहे, आताही आहे. त्यामुळे आम्ही ठरवलं होतं की प्रफुल्लभाई आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचाही गेल्या तीस बत्तीस वर्षाचा लोकसभा आणि राज्यसभेचा प्रदीर्घ असा अनुभव आहे. एकेकाळी त्यांनी स्वतंत्र कार्यभार मन राज्यमंत्री म्हणून काम केलं आहे, शेवटच्या कालखंडात यू पी एच्या कॅबिनेट मंत्री म्हणून सुद्धा काम केलं आहे. आमची अशी अपेक्षा आहे की यावेळेला प्रफुल्लभाई त्या ठिकाणी काम करतील. फक्त ते काम करत असताना त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळावी. बघूया, शेवटी भारतीय जनता पक्षाचा नेतृत्व या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेईल.
अगदी निश्चितच. आज संसदेमध्ये आंबेडकरांच्या विषयावरून बराच राडा होताना आम्हाला पाहायला मिळाला. काँग्रेसनं खूप मोठ्या प्रमाणावर संसदेच्या बाहेर आंदोलन केलं. तुम्ही कसं बघता ज्या स्वरूपाची वक्तव्य भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी संसदेमध्ये केली त्याकडे?
नाही, एक असं आहे की देशाचे नेते गृहमंत्री अमितभाई शाह यांनी या संदर्भामध्ये सविस्तर सखोल पत्रकार परिषद घेतली. त्यांनी त्याच्या पाठीमागची भूमिकासुद्धा त्या ठिकाणी सांगितली. काँग्रेस ज्या पद्धतीने आज या संबंध त्यांच्या या वक्तव्याबद्दल वेगवेगळी भूमिका जी काही घेत आहे या संदर्भातली सुद्धा काँग्रेसची भारतरत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भातली सुद्धा वेळोवेळी भूमिका काय राहिलेली आहे ते त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आज लोकसभेच्या प्रांगणामध्ये जे काय घडलं ते आम्हाला सर्वांनाच काही सुखावं नक्की नव्हतं, त्याचा क्लेश नक्कीच आम्हाला सर्वांना आहे.
साहजिक आहे की संसद हे लोकशाहीचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये जर कोणी धक्काबुक्की करत असेल, कोणाच्या धक्काबुक्कीनं कोणाला लागत असेल आणि त्यातून कोणी जखमी होत असेल तर अत्यंत निंदनीय अशा स्वरूपाचा हा प्रकार आहे आणि हा प्रकार सातत्यानं वेगवेगळ्या पातळीवर लोकशाहीच्या विविध पायऱ्यांवर पाहायला मिळतोय. त्यामुळे मतदार म्हणून आपण जागृत आहोत. आपण जो निकाल दिलेला आहे त्या निकालातून देश राज्य विकसित होईल अशी अपेक्षा करूयात. आणि तटकरे साहेब, मुळात पक्षामध्ये जो अंतर्गत वाद निर्माण झालेला आहे छगन भुजबळ यांच्या निमित्तानं जो चव्हाट्यावर आलेला आहे, समोर आला आहे, तो तुम्ही निश्चितपणे संपवाल अशी अपेक्षा करूयात. तुम्ही आश्वासन दिलंय येत्या आठवडाभरामध्ये त्याचा निकाली लागताना पाहायला मिळेल आणि त्यासाठी म्हणून निश्चितच एक चित्र स्पष्ट होताना पाहायला मिळेल अशी अपेक्षा करूयात. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या काळासाठी म्हणून आणि पुढच्या काळातही जेव्हा जेव्हा असे विषय येतील त्यावेळेला निश्चितपणे आम्ही तुमच्याशी संपर्क करू.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.